प्रदीर्घ संघर्षातून अखेर मराठी भाषेला अभिजात दर्जा, प्राध्यापक डॉक्टर जगदीश पाटील. पारोळा येथे शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी कबचौ उमवी जळगाव आणि किसान महाविद्यालयातील मराठी विभाग व अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने द्वितीय वर्ष कला वर्गातील मराठी विषय अभ्यासक्रम पुनर्रचना कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. अध्यक्षस्थानी किबीप्र संस्थेचे अध्यक्ष तथा माजी पालकमंत्री डॉक्टर सतीश पाटील होते. कार्यक्रमाचे उद्घाटन कबचौ उमवीतील मानवी विद्या शाखेचे अधिष्ठाता प्राध्यापक डॉक्टर जगदीश पाटील, तर प्रमुख अतिथी म्हणून मराठी अभ्यास मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर किशोर सोनवणे, सिनेट सदस्य प्राध्यापक डॉक्टर फुला बागुल, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर वासुदेव वले, प्राचार्य डॉक्टर YV Patil, उपप्राचार्य डॉक्टर GH Sonawane होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलनाने झाली. उन्नती पाटील विद्यार्थिनीने स्वागत गीत, तर विभाग प्रमुख म्हणून प्रास्ताविकेत डॉक्टर माणिक बागले यांनी महाविद्यालयाचा आणि मराठी भाषेचा चढता आलेख स्पष्ट केला. प्राध्यापक डॉक्टर जगदीश पाटील यांनी उद्घाटक म्हणून मनोगत व्यक्त करताना मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी करावा लागलेला संघर्ष हा प्रदीर्घ स्वरूपाचा असून मराठी भाषेला जागतिक स्तरावर सन्मान व दर्जा मिळवून देण्यासाठी अनुरूप अभ्यासक्रम व पाठ्यक्रम आणि विविध ऐतिहासिक व आधुनिक आयुधांचा वापराची आवश्यकता यावर दीर्घ चिंतन करण्याची गरज असल्याचं सांगितले. दुसऱ्या सत्रात मराठी अभ्यास मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर किशोर सोनवणे आणि ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर वासुदेव वले यांनी कला, वाणिज्य व विज्ञान शाखेच्या नवीन शैक्षणिक धोरणानुसार द्वितीय वर्ष वर्गासाठी मराठी विषयाची रचना, गुणांकन श्रेणी, विविध साहित्य प्रकार आणि शीर्षक याबाबतचे विषय कार्यशाळेत सहभागी झालेल्या मराठी विषयाच्या प्राध्यापकांसमोर मांडत मराठी अभ्यासक्रमाच्या पुनर्रचनेबाबत सविस्तर चर्चा घडवून आणली आणि अभ्यासक्रमाची अंतिम रूपरेषा स्पष्ट केली. सांगता समारंभाचे अध्यक्ष म्हणून मनोगत व्यक्त करताना प्राचार्य डॉक्टर YV Patil यांनी कार्यशाळेच्या नियोजनाचे कौतुक करत मराठी भाषेतील आदान प्रदान कौशल्य आणि सध्याच्या काळातील सोशल मीडियाची ओळख या गोष्टीचा अभ्यासक्रमात समावेश असण्याबाबत मत व्यक्त केले. Doctor PD Patil, doctor Chandrakant Satpute आणि डॉक्टर DB Salunkhe यांचे तांत्रिक सहाय्य लाभले. नोंदणीसाठी डॉक्टर PP Patil, प्राध्यापक KS Gaikwad, प्राध्यापक प्रमोद चौधरी, डॉक्टर किरण गोसावी यांनी सहकार्य केले. प्रमाणपत्र लेखन आणि वितरणासाठी प्राध्यापक अविनाश अहिरे, प्राध्यापक गोविंद वसावे यांनी सहकार्य केले. सूत्रसंचालन डॉक्टर प्रदीप औजेकर यांनी, तर आभार डॉक्टर ज्ञानेश्वर भोई यांनी मानले. कार्यशाळेस धुळे, जळगाव व नंदुरबार जिल्ह्यांतर्गत कबचौ उमवी जळगाव विद्यापीठ परिसर क्षेत्रातील मराठी विषयाचे प्राध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर मराठी विषयाच्या सर्व विद्यार्थ्यांनी यावेळी परिश्रम घेतले. संस्थाध्यक्ष डॉक्टर सतीश पाटील यांनी कार्यशाळा यशस्वी झाल्याबद्दल कौतुकास्पद अभिनंदन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.